श्री स्वामी समर्थ अशा व्यक्तींपासून नेहमी दूर राहा ज्यांना फक्त माहिती आहे की तुमच्या सोबत राहून फक्त त्यांचे काम कसे पूर्ण करून घ्यावे तुम्ही अशी व्यक्ती निवडा जी तुमच्यावर प्रेम करते ना तुम्ही त्यांच्यावर करता मग आयुष्यात कायम तुम्ही आनंदी राहाल ज्यांना उधारी घेण्याची आणि इतरांची मर्जी सांभाळण्याची सवय असते ते नेहमीच तणावाखाली असतात काळानुसार सर्व काही बदलतं माणसं प्रेम आणि परिस्थिती देखील माणसाने जर ठरवलं तर तो आपले नशीब देखील बदलू शकतो फक्त त्याच्यामध्ये हिंमत हवी दृष्टांचे कधीही भले करू नका जरी तुम्हाला विंचू आवडत असला तरी तो एक ना एक दिवस डंक मारणारच आहे घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका कारण घाईत घेतलेला निर्णय अनेकदा चुकीचा ठरतो जर आपल्याला स्वतःच्या पायावर चालायचे असेल हे आपल्याला माहिती आहे तरीही मग आपण लोकांवर विश्वास का ठेवावा जोपर्यंत काही व्यक्तींना तुमची गरज असते तोपर्यंत तुम्ही खूप चांगले असता हे मात्र नक्की आहे आता भरोसा ठेवूनही आश्वासने खोटी ठरली आहेत कारण ज्यांनी सगळ्यात जास्त शब्दा खाल्ल्या होत्या त्यांच्यावर सगळ्यात जास्त विश्वास होता तो विश्वास तोडताना मी स्वतः पाहिले आहे कोणासाठीही नेहमी उपलब्ध राहू नका नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील ज्यांना जे म्हणायचे आहे ते म्हणू द्या वेळच सर्वांना बरोबर उत्तर देणार आहे सुकीचा विरोध करणारा आणि सत्याचे समर्थन करणारा वेडा असू शकतो पण दुर्बल नाही जीवनात शांती मिळवायची असेल तर सर्वात पहिले मन शांत करा कोणतीही मुलगी किंवा मुलगा तुम्हाला फसवू शकतो पण तुमची मेहनत तुम्हाला कधीच फसवणार नाही तुमची कमजोरी कोणालाही सांगू नका कारण लोक सर्वात जास्त कमजोरीचा फायदा घेतात कुणी जर शत्रू असता तर माझ्या पाठीवर खंजीर खूप असल्याचे दुःख मला झाले नसते जे वेळेवर कामी येतात तेच आपले असतात फक्त रक्ताची नाती असल्याने कोणीही आपले होत नसते खरा जीवनसाथी तर तोच असतो जो चांगल्या आणि वाईट दोन्ही काळात तुमच्या सोबत असतो मूर्खांकडून कधीच गोड बोलण्याची अपेक्षा करू नका कारण कावळ्याचा आवाज कोकिळेसारखा का कधीच असू शकत नाही सगळे एकमेकांशी खूप भांडतात पण तुम्हाला जर तुमच्या हक्कांसाठी भांडावे लागत असेल तेव्हाच तुम्ही तिथे कमजोर होता तुमची चूक पण मान्य करायला शिका नेहमीच समोरची व्यक्ती चुकीची नसते जर तुम्हाला जीवनात आनंदी व्हायचे असेल तर इच्छांचा त्याग करा कारण इच्छा तुमच्या सर्व दुःखांचे कारण आहे जे मनापासून खरे असतात नशीब त्यांची सर्वात जास्त परीक्षा घेत असते रागाच्या भरात असलेली कमकुवत व्यक्तीही स्वतःहून बलवान व्यक्तीशी लढण्यात मागे हटत नाही परिणाम काहीही असो काम मध्ये अपूर्ण ठेवण्याची सवय तुम्हाला आयुष्यात नेहमी मागे ठेवते तुमचे चांगले आरोग्य हा तुमच्या आनंदाचा मुख्य आधार आहे त्यामुळे तुमच्या स्वतःची काळजी घ्या तुम्ही काळजी घेणे थांबवा लोक तुम्हाला त्रास देणं थांबवतील अनेकदा आपल्याला ती लोक विसरतात ज्यांच्यासाठी आपण संपूर्ण जग विसरतो जर तुमचा आत्मा मजबूत असेल तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही धैर्य लहान ठेवा पण ते साध्य करण्याची जिद्द नेहमीच मोठी असावी खरे प्रेम अनेकदा फसव्या लोकांकडून होते त्यामुळे जरा सांभाळून हक्कासाठी लढायला शिका कारण जो शांत आणि गप्प राहतो त्याला कोणीही विचारत नाही या इच्छास माणसाला जीवनात व्यस्त ठेवतात नाहीतर माणसाला कंटाळा येऊ शकतो कोणतेही काम लहान असो किंवा मोठे असो ते करण्याची जिद्द असली पाहिजे नेहमी सरळ आणि चिकाटीने चालत राहिल्याने गंतव्यस्थान गाठले जाते एखाद्याला मर्यादेपेक्षा जास्त प्रेम देऊ नका कारण त्यांचा स्वार्थ साधून झाला की ते आपल्याला कमी लेखू लागतात माझ्यातही माझ्या कमतरता आहे कारण मी विचार न करता प्रत्येकावर विश्वास ठेवतो हीच माझी होते तुमच्यावर प्रेम करतात असं तुम्हाला तुम्हाला वाटतं आणि जेव्हा ते वेळ देणे बंद करतात तेव्हा समजून जा की ते आता तुमचे राहिले नाही सुख परत येईल आता दुःखाचा आवाज आहे काळजी घ्या मित्रांनो हीच चौकशीची वेळ आहे जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर अपेक्षा करू नका कारण प्रेमाकडून अपेक्षा केल्याने आपल्यावर संकट येऊ शकते आपण इतके निर्लज्ज झालो आहोत की जवळ बसलेल्या आपल्या प्रियजनांच्या वेदना आपल्याला दिसत नाहीत किंवा जाणवत देखील नाहीत इतरांना हसवण्यासाठी आपण हसतो नाहीतर हृदय इतके घायाळ झाले आहे की आता रडताही येत नाही इथे तर आयुष्याचा देखील भरवसा नाही आणि तुम्ही लोकांकडनं अपेक्षा घेऊन बसला आहात निवड करण्याचा पर्याय नसताना सोडून देणं हा, हा देखील एक पर्यायच आहे ज्या दिवसापासून तुम्हाला एखाद्या व्यक्तीची सवय झाली तीच व्यक्ती तुम्हाला कधीही उद्ध्वस्त करू शकते त्या व्यक्तीवर प्रेम करणे म्हणजे रोज मरण्यासारखे आहे कारण ज्याला तुम्ही आहात की नाही याची देखील पर्वा नाही त्यामुळे प्रेम करताना विचार करूनच करा ज्यांना आपल्या भावनांची कदर नाही त्यांच्या मागे वेळे होणे म्हणजे प्रेम नसून मूर्खपणा आहे प्रेमात आणि निवडणुकी जी आश्वासने दिली जातात त्याला अर्थबोध म्हणतात सारख्या उकळत्या पाण्यात कधीही सावली दिसत नाही तसंच चंचल मन कुठलाही प्रश्न सोडवू शकत नाही म्हणूनच शांत व्हा पहा तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांचे उत्तर मिळणार आहे ज्यांच्यासाठी आपण सर्व मर्यादा तोडतो तीच लोक आपल्याला अमर्याद व्हायला शिकवतात एखाद्याचा हात तेव्हाच धरा जेव्हा तुम्ही आयुष्यभर कायम त्यांची साथ देणार असाल इथल्या क्षणभर भेटीवर विश्वास ठेवू नका कारण लोक वर्षानुवर्षे जपलेली नाती विसरतात जगाचे ओझे मनातून काढून टाका हे आयुष्य खूप लहान आहे हसत घालवा लोक तुम्हाला किंमत देणं तेव्हाच कमी करतात जेव्हा त्यांना तुमची कमजोरी काय आहे हे माहिती असत त्यामुळे आपलं दुःख आपली कमजोरी कोणालाही सांगत बसू नका तुम्हाला माहित नाही की तुम्हाला जे मिळत आहे ते तुमच्यासाठी किती चांगले आहे पण वरच्या परमेश्वराला माहिती आहे आपल्याला आपल्या प्रियजनांसमोर आपले, आपले, आपले सत्य सिद्ध करावे लागते तिथे आपण नेहमीच वाईट असतो संकटात पडल्यावर जो अनुभव कसा जगायचं ते शिकवतो ते जगातील कोणतीही शाळा शिकवू शकत नाही विश्वास म्हणजे या जगातील सगळ्यात भारी गोष्ट आहे ती सोडून जातात सर्वात मोठं नातं हलक होत एखाद्याला क्षमा करण्यासाठी पुरेसे शहाणे व्हा हे ईश्वरा तू मला एकटं ठेव पण जे लोक खेळ खेळून निघून जातात त्यांच्यात कधीही मिसळू देऊ नकोस ज्यांना ज्ञान आहे त्यांना अभिमान कसला आणि ज्यांना अभिमान आहे त्यांना ज्ञान कसले जर तुम्हाला कोणी वाईट म्हटले तर ते मनावर घेऊ नका या जगात कोणीही असा नाही त्याला सर्वजण चांगले म्हणतील माझ्याकडे येऊन आता काय करणार तुम्ही पुन्हा पुन्हा माझा अनुभव घेऊन तुम्ही मला गमावून बसला आहात इतकं समजदार बना की कुणालाही सहज माफ कराल पण इतके मूर्ख बनू नका की फसवणूक करणाऱ्यांवर पुन्हा विश्वास ठेवाल सुकणं देखील आयुष्यात खूप महत्वाचं आहे कारण सुका माणसाला आयुष्य कसं जगायचं हे शिकवतात कोण आपलं आणि कोण अनोळखी या वाईट वेळेने मला सर्व काही सांगितले आहे आता आपलीच माणसं आपली फसवणूक करत आहेत तर शत्रूंबद्दल काय बोलावे ज्या व्यक्तींवर आपण खूप जास्त प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्याकडून आपल्या आयुष्यात खूप जास्त फायदा घेते जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्याला समजवण्याचा काय फायदा जर कोणी मानतच नसेल तर त्याला मनवण्याची देखील काय गरज त्यामुळे स्वतःमध्ये आनंदी राहा अशी नाती कायम टिकतात ज्यात एकमेकांच्या भावनांचा आदर असतो जी व्यक्ती कोणतीही पर्वा न करता तुमच्यावर विश्वास ठेवते समजून जा तीच व्यक्ती तुमचा खूप जास्त विचार करत आहे जे इतरांचे सुख पाहू शकत नाही ते आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही चेहरा स्वच्छ आहे पण मनात पाप आहे हेच जगाचे सत्य आहे प्रामाणिक अंतकरणाने गरजूंना मदत करून पहा बघा मनाला शांती नाही मिळाली तर मग सांगा एखाद्याकडे दुर्लक्ष करणे आणि व्यस्त असणे यात खूप फरक आहे कुणाची सवय बघायची असेल तर त्याला आदर द्या आणि कुणाचा स्वभाव बघायचा असेल तर त्याला स्वातंत्र्य द्या शक्य तितक्या लवकर स्वतःला बदलणे चांगले आहे कारण वेळ बदलली तर खूप जास्त त्रास होतो विजय कोणाचा आणि कोणाची हार कोणासाठी हे आयुष्यभराचे भांडण एक ना एक दिवस सर्वांनाच मृत्यू येणार आहे त्यामुळे आयुष्य आनंदाने जगा ज्यांना स्वप्न पाहणे आवडते त्यांना रात्र लहान वाटते आणि ज्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे त्यांना दिवस लहान वाटतो मला कमकुवत समजण्याची चूक करू नका प्रेम आणि युद्धाची वेळ आल्यावर दोन्ही कसे करावे हे मला चांगलेच माहिती आहे आजच्या युगाचा एकच परमेश्वर आहे ज्याच्याकडे पैसा आणि पद आहे जो आला आहे तो एक ना एक दिवस जाणारच आहे मग एवढा राग कशासाठी ज्याला जायच्या आहे त्याला जाऊ द्या तो आज जरी थांबला तरी उद्या निघूनच जाईल सौंदर्य हे आपण कसे दिसतो यात नाहीये सौंदर्य हे आपण इतरांशी कसे वागतो यात आहे मौन कधीही अनावश्यक नसते काही वेदना अशा असतात की त्या आवाजही हिरावून घेतात आज नात्याचे दुसरे नाव पैसा झाले आहे तुमच्याकडे पैसा असेल तर तुमचे कर्म कितीही असू द्यात विजय काही लोक तुमचाच होईल अर्थापोटी प्रत्येक नाते जोडतात आणि काही लोक आपले काम करून खऱ्या माणसांचे हृदय तोडतात एका मर्यादेपर्यंत तुटल्यानंतर माणूस त्याच्या बाजूने येणारा आनंद देखील नकारतो जर तुम्ही शांतपणे सहन केले तर तुम्ही चांगले आहात आणि तुम्ही जरा काही बोललात तर तुमच्यापेक्षा वाईट कुणीही नाही नशीब आणि प्रियजन हे दोघे कधीही वळू शकतील त्यामुळे यावर विश्वास ठेवू नका त्यांना वाटते की त्यांच्यापेक्षा कोणीही हुशार नाहीये परंतु प्रत्यक्षात ते असा विचार करून स्वतःचे नशीब बिघडवत आहे ज्यांनी तुम्हाला दुखावले आहेत त्यांनाही शिक्षा मिळणार आहे विश्वास ठेवा तुम्हालाही ते पाहण्याची संधी मिळणार आहे प्रत्येक नात्याला स्वतःच्या मर्यादा असतात पण जेव्हा स्वाभिमानाचा प्रश्न येतो तेव्हा नातं संपवणं उत्तम असत कोमल मनाची माणसे पटकन रडतात त्यांना रागही येतो पण प्रत्येक परिस्थिती ते पटकन स्वीकारतात देखील